नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत महिलांसाठी अत्यंत उपयुक्त अशा टाईम सेव्हिंगच्या, त्यासोबतच काही घरगुती अशा tips ज्या खरंच आपल्याला खूप जास्त युजफुल ठरतील अशा. चला मग बघूया आजच्या सगळ्या tips. यापैकी हळदीची टीप आहे, हळदीला चिमटे का लावायचे, त्यासोबतच खराब झालेला जो चष्मा असेल तो रिपेअर कसा करायचा आणि यासारख्याच बऱ्याचशा tips मी आज शेअर केलेल्या आहेत. पहिली टीप आपली अशी आहे की घरामध्ये आपल्याकडे कोलगेट हे आपण किराण्यामध्ये दर महिन्याला आणतो तेव्हा त्याचं रॅपर पडलेलं असतं, तर त्या रॅपरचा म्हणजेच अशा प्रकारच्या बॉक्सचा आपण काहीही वापर करत नाही, याला फेकून देतो. पण याचा वापर करायचा झाला तर अगदी छान रियूज करता येतो. या बॉक्सला अर्ध्यातून असं कट करायचं आहे आणि त्यानंतर हा बघा इथे चौकोनी आकारामध्ये हा बॉक्स असतो, याला थोडंसं असं स्ट्रेट करायचे आणि एका बाजूने कट करून घ्यायचे. कट केल्यानंतर अशी तिरपी लाईन यामध्ये कट करायची आहे. कट केलं की हे अशा प्रकारचं डिझाईन इथे तयार होईल आणि तुम्हाला या बॉक्सचा वापर खूप छान प्रकारे करता येतो. आपल्याकडे घरामध्ये कोणाला ना कोणाला अशा प्रकारे या छोट्याशा बॉक्सची नक्की गरज पडणार आहे. महिलांसाठी तरी ही खूप छान अशी टीप आहे. कोणत्याही वस्तू यामध्ये आपण ठेवू शकतो. बघा, जर आपल्याला दररोज स्वयंपाक करताना आपली अंगठी काढून ठेवायची असेल किंवा सुट्टे पैसे आपल्याला एका ठिकाणी सापडत नसतील तर तुम्ही या बॉक्सचा वापर करू शकता किंवा यामध्ये अजून हेअर क्लिप वगैरे पण ठेवू शकता. अगदीच तुमच्या मेकअप बॉक्समध्ये किंवा मग तुमच्या कबर्डमध्ये देखील तुम्ही याला कुठेही स्टिक केलं तर याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला करता येईल. तर मी याचा वापर किचनमध्ये करते. याला मी बॅक साईडला असा डबल टेप लावलेला आहे आणि किचनमध्ये याला असं लावून ठेवते, जेणेकरून याच्यामध्ये मी टॅबलेट ठेवू शकेल. ज्या टॅबलेट आपल्याला खायच्या आहेत आणि विसरतील अशी शक्यता वाटते तर तुम्ही यामध्ये नक्कीच आपल्यासमोर कुठेतरी ठेवून द्यायला, जेणेकरून आपल्या लगेच लक्षात येईल याच्याकडे बघितलं की आणि आपण त्या टॅबलेट कधीही विसरणार नाही. तर बघू शकता या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने छोट्याशा बॉक्सचा वापर तुम्हाला करता येईल. आहे की नाही युजफुल टीप? जर तुम्हाला ही टीप युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या दररोजच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा कपड्यांच्या रिलेटेड आहे आणि घरामध्ये कपड्यांचा ढिगारा खूप असतो, त्यामुळे ते व्यवस्थित ऑर्गनाईज असणं खूप जास्त गरजेचं आहे, जेणेकरून प्रत्येक कपडे आपल्याला वेळेत सापडतात आणि त्यामध्ये आपला वेळ वाया जात नाही. इथे वेळेची बचत होणार आहे. महिलांसाठी खूप जास्त युजफुल आहे ही टिपसुद्धा. आपल्याला टॉपची घडी कशी करायची ते बघायचं आहे. एक टॉप आपण घेतलेला आहे इथे आणि आपण त्याला फ्रंट साईडला असं दोन्ही बाजूंनी थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे. फोल्ड करताना स्लीवसुद्धा फोल्ड केलेले आहे. जशा त्या बाजूची जी बाजू आपण फोल्ड करणार त्यावरतीच ती स्लीव ठेवायची आहे. तर फ्रंट साईडला करू शकता किंवा बॅक साईडला, पण मी इथे सांगेल की फ्रंट साईडला करा, जेणेकरून फ्रंट साईड ही आतमध्ये व्यवस्थित सुरक्षित राहते आणि जरी धूळ थोडीफार बसली तरी बॅक साईडला बसेल आणि याला व्यवस्थित घडी केल्यानंतर आपण याला छान ठेवू पण शकणार आहोत, घडी उकलणार पण नाही आहे. तर आपण काय करायचं आहे की हा जो नेकचा जो पोर्शन आहे, म्हणजे बघा जो शोल्डरच्या बाजूचा जो पोर्शन आहे तो असा फोल्ड करायचा आपल्याला थोडासा ईदभर साधारण ड्रेसची जेवढी लेंथ असेल त्यावरती हे डिपेंड आहे. आणि जी खालची बाजू होती बॉटमची तीसुद्धा आपण इथे फोल्ड केलेली आहे. तर आता दोन्ही बाजू अशा फोल्ड केल्यानंतर जो शोल्डरकडचा पोर्शन आहे ना तो आपल्याला घ्यायचा आहे आणि असा जो बॉटमचा पोर्शन आहे त्यामध्ये असा इन्सर्ट करायचा आहे. एकदम लास्टची म्हणजेच जी काही अशी वरच्या बाजूची लेअर असते त्यामध्ये हे व्यवस्थित असं इन्सर्ट करता येतं, कारण ही फोल्डिंग जरी जाड असली तरी आपल्याला इथे छान असं हे व्यवस्थित बसवता येईल. अगदी इक्वलमध्ये आपल्याला हे सगळं फोल्डिंग करायचं आहे, जेणेकरून ही सगळी फोल्डिंग व्यवस्थित दिसते आणि बॉक्ससारखी याची घडी तयार होते. याला तुम्ही कुठूनही फेकाल, अगदी वरतून खाली कपडे जरी पडले सगळेच्या सगळे तरीसुद्धा तुमची घडी कपड्यांची उकलली जाणार नाही आहे. त्यामुळे खूप जास्त व्यवस्थित ऑर्गनायझेशन ठेवायचं असेल कपड्यांचं, टॉपचं, तर तुम्ही या पद्धतीने ठेवू शकता. जर तुम्हाला ही घडी आवडली असेल तर एकदा नक्की करून बघा. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने घडी केली तर नेहमीच नक्कीच कराल. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. आपल्याकडे असे छोटे छोटे आरसे देखील असतात, जरी मोठे आरसे असले तरी, आणि या आरशांना स्वच्छ करायचं म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. काय करायचं, यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, साधारण साधं पाणी टाकलं तरी चालेल. आता मी इथे स्प्रेमध्ये शॅम्पूचं पाणी भरलेलं होतं, त्यामुळे ते असं तुम्हाला थोडंसं फेस दिसतोय. आणि इथे थोडंसं साधं पाणी यावरती टाकायचं आहे. नंतर एक टाकाऊ कागद घ्यायचा आहे आणि हा टाकाऊ कागद यावरती असा स्ट्रेट ठेवून घ्यायचा आहे. लगेच तो कागद ओला होईल, कारण यावरती पाणी टाकलेलं आहे. आणि कागदाच्या मदतीने आपल्याला हे हळूहळू असं खाली घ्यायचं आहे. ओला झालेला कागद हळूहळू सरकवत खाली घेतला की पूर्ण आरसा जो आहे तो क्लीन होऊन जाईल. आणि बघू शकता यावरती कुठलाही डार्क स्पॉट राहिलेला नाही आहे आणि अगदी व्यवस्थित असा क्लीन झालेला आहे आरसा. आरसा क्लीन करण्याची ही सोपी पद्धत आहे. आणि पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप युजफुल आहे. जेव्हा तुम्ही बाजारामधून हळदी वगैरे घेऊन येता असे पॅकेट्स वगैरे, आणि तेव्हा काय करायचं की यावरती जी स्टेपलरची पिन मारलेली असते, स्टेपलरच्या पिना फक्त हळदीच्या आणि कुंकाच्याच पॅकेटला नसतात, तर बरेचसे पॅकेट असे असतात की आपण त्यामध्ये काही ना काही घेऊन येतो आणि त्याला स्टेपलरच्या पिना असतात. तर या पिना काढायच्या म्हटलं की आपल्याला वाटतं की ह्या काढायच्या कशा, किंवा नखाने काढायला गेलं तर नखांची वाट लागते, त्यामुळे हे व्यवस्थित काढणं खूप गरजेचं आहे. एक सोपी अशी ट्रिक आहे ती म्हणजे स्टीलचा असा जो काही चिमटा असतो कपड्यांना लावायचा तो घ्यायचा आहे आणि त्याचं जे टोकदार असं पोर्शन असतो समोरचा, तिथून आपल्याला ही पिन अशी ओपन करायची आहे. ही पिन जशी ओपन होईल तशी लगेचच आपल्याला ही काढून घेता येते. बघू शकता हात न लावता आपण ही सोप्या पद्धतीने अगदी छोट्याशा टूलचा वापर करून पिन काढलेली आहे.
तर ही स्टेपलरची पिन अशा पद्धतीने आपल्याला काढता येते किंवा आपण जुने बुक्स असतात तर त्या बुक्सचे पेपरसुद्धा म्हणजे जे कवर वगैरे असतात त्याचा रियूज करायचा असेल त्याच्या पिना देखील या पद्धतीने काढू शकतो आणि डबल त्याचा वापर करू शकतो. ही स्टेपलरची पिन आपण अलगद काढल्यामुळे आपली plastic ची पिशवी आपल्याला कट करायची अजिबात गरज पडलेली नाहीये. त्यामुळे आपण यामधून हळदी किंवा कुंकू किंवा यामध्ये असलेली कोणतीही वस्तू सहजरित्या काढू शकतो. अशा पद्धतीने याच plastic बॅगला आपण व्यवस्थित असं जर याच्या स्टेपलरच्या पिना काढल्या तर ती अगदी जशीच्या तशी राहते. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्याकडे जर plastic बॅग येत असतील तर अगदी त्याला कात्रीने कट न करता डायरेक्टली याच्या ज्या स्टेपलरच्या पिना आहेत त्या सोप्या पद्धतीने काढून घ्या. आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा या स्टेपलरच्या पिना जर काढून घेतल्या तर त्या तशाच फेकून द्यायच्या नाहीये. तर यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. कागदाचा तुकडा घ्यायचा आहे आणि कागदाच्या तुकड्यामध्ये आपल्याला या पिना ज्या आहेत त्या गुंडाळून टाकायच्या आहे, जेणेकरून कोणाच्याही हाताला, पायाला किंवा कुठेही ही पिन जर लागली असेल तर तिथे आपल्याला इजा होणार नाहीये, कारण नकळत आपला पायसुद्धा त्यावरती पडू शकतो. त्यामुळे या पिना ज्या आहेत त्या अशा कागदाच्या तुकड्यामध्ये ठेवून मग नंतर आपल्याला याची विल्हेवाट लावायची आहे, म्हणजेच आपण कचऱ्याच्या डब्यामध्ये याला नंतर टाकू. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला हे कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे आणि कोणत्या भागात पोहोचलेला आहे. त्यानंतर आपण पुढची टीप बघतोय, ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. आपल्या घरामध्ये मुलांचे किंवा मोठ्यांचे सगळ्यांचे जे अशा प्रकारचे छोटे छोटे किंवा चष्मे वगैरे असतात, मोठ्यांचे मोठे असतात, छोट्यांचे छोटे असतात. कधीतरी एखादा चष्मा असा तुटतो आणि आपल्याला वाटतं की आता गेले पैसे लगेचच वायात, पण तसं नाही. तर आपण ह्या चष्म्याला रिपेअर करायचं म्हटलं की अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. इथे माझ्याकडे सुद्धा एक तुटलेला चष्मा आहे आणि याला मी रिपेअर करून दाखवते तुम्हाला. छोट्याशा एका ट्रिकने आपण याला रिपेअर करू शकतो. तर हा पूर्णच तुटलेला नाही आहे, तर हे फक्त बाहेर आलेलं आहे. बघू शकता याचं जे हँडल आहे किंवा एका साईडचा जो त्याचा दांडा आहे ना तो आलेला आहे बाहेर आणि इथे न तुटताच तो बाहेर आला आहे, पण बसवणं खूप जास्त कठीण जाते. यासाठी आपल्याला एक सोपी ट्रिक वापरायची आहे की इथे थोडंसं आपल्याला वॅसलीन लावायचं आहे आणि वॅसलीनच्या जागेवरती नंतर हा जो कानावरती अडकवण्यासाठीचा दांडा असतो ना याचा, तर आपल्याला ही स्टिक अशी व्यवस्थित धरून घ्यायची आहे. आणि वॅसलीनमुळे काय होतं की ह्याला थोडंसं क्रॉस जरी धरलं तरी पटकन हे आतमध्ये स्लिप होतं आणि लगेचच हे आपल्याला बसवण्यासाठी इझी जातं. तर याला फेकून द्यायची गरज नाही आहे. जर हे अशा प्रकारे तुमचंही चष्म्याचं निसटलं असेल तर तुम्हीसुद्धा याला व्यवस्थित बसवून घ्या, जेणेकरून आपली देखील पैशांची बचत होते आणि पुन्हा एकदा याचा वापर आपल्याला छान पद्धतीने करता येतो. बघू शकता याला थोडंसं मी 2 मिनटं बसवून बघितलं, पण याला थोडंसं बसवताना हार्ड गेलं, पण याला थोडंसं क्रॉस करायचं आहे. यामध्ये असलेले होल आहेत आणि यामध्ये आपल्याला हा चष्म्याचा दांडा जो आहे तो व्यवस्थित असा व्यवस्थित आपल्याला फिट करायचा आहे. तर बघू शकता एका सोप्या पद्धतीने मी याला असं बसवून घेतलेलं आहे.
आणि याला फक्त आपल्याला काहीही करायची गरज लागली नाही, थोडंसं वॅसलीन लावलेलं आहे आणि असं क्रॉस करून मी याला इथे बसवलेलं आहे. तर शेवटी तुम्हाला मी व्यवस्थित दाखवलेलं आहे. अगदी सहजरित्या तुम्ही बसवायला गेलात तर ते नक्कीच बसणार नाही आहे, तुम्हाला अगदी चष्मा हा फेकून द्यावा लागेल. पण याला छोटासा उपाय करा, अगदी वॅसलीन लावा आणि क्रॉस करून थोडंसं बसवून घ्या, लगेच हे बसून जाईल. आणि इथे बघू शकता इथे आपली महिलांची भरपूर पैशांची बचत झालेली आहे. तुम्हाला ही टीप नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा उपयोगात कधीतरी आणू शकता जर तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचे चष्मे फुटले असतील किंवा मग तुटले असतील. तर
पुढची टीप आपली एकदम सोपी अशी आहे. जर आपल्याला जेवताना तूप गरम करायचं असेल, म्हणजेच एखादा चमचा लागत असेल तर चमचा गरम करून आपण त्याच भरणीमधून तूप गरम करून घेऊ शकतो, लगेच ते मेल्ट होतं. पण थंडीच्या दिवसामध्ये असं थोडंसं घट्ट झालेलं तूप जर गरम करायचं असेल तर चपात्या करत असतानाच थोडंसं आपल्याला ते तव्यावरती ती वाटी असेल किंवा मग तुमच्याकडचं जे काही तुपाचं भांडं असेल तर ते स्टीलचं असलं पाहिजे, ते लगेचच तव्यावर ठेवा, 2 मिनिटात मेल्ट होऊन जाईल आणि यासाठी जास्त मेहनत घ्यायची गरज लागणार नाही. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे. आरशाला चिकटपट्टी का लावायची? तर आरशाला चिकटपट्टी लावाल तर खरंच तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, प्रत्येक महिलांसाठी युजफुल टीप आहे ही. आरशाला आपण चिकटपट्टी लावणार आहोत, पण ही चिकटपट्टी डबल टेपची असली पाहिजे. तर या पद्धतीने डबल टेप घ्यायचा आहे आणि छोटे छोटे तुकडे करून एका बाजूला असे लावून घ्यायचे आहेत. जर इथे तुम्ही आरशाला आडव्या बाजूला ही लावली चिकटपट्टी तर काही उपयोग होणार नाही, त्यामुळे ही आरसा जो आहे तो आपण जसा स्ट्रेट उभा ठेवतो व्हर्टिकल फॉर्ममध्ये तशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. आणि जी खालची बॉटमची बाजू आहे तर तिथे आपल्याला ह्या डबल टेपचे तुकडे असे लावायचे आहेत. आणि असे लावल्यामुळे काय होणार आहे की आपण जेव्हा आरसा उभा करणार आहोत तेव्हा तो आरसा पुन्हा पुन्हा घसरणार नाही आणि आपल्याला जास्त मेहनत करायची गरज नाही. आयत्या वेळी आपल्याला या आरशाचं काम पडलं तर नक्कीच याला उभं करण्यासाठी या छोट्याशा टिपचा वापर आपण करू शकतो. तुम्ही म्हणाल एकदा वापरला तर नंतर पुन्हा हा डबल टेप खराब होऊन जाईल, पण तसं नाही होणार, कारण यावरती असलेला जो पेपर आहे तो आपण वापर झाला की लगेच यावरती स्टिक करून ठेवू शकतो, जेणेकरून याचा स्टिकनेस जो आहे तो जास्तीत जास्त दिवस टिकून राहील आणि आपल्याला पुन्हा पुन्हा याचा वापर करता येईल. सोपी अशी आयडिया आहे जेणेकरून तुम्हाला सुद्धा उपयोगात आणता येईल. खूप जास्त वेळखाऊ काम आहे आरशाला उभं करणं, म्हणजे पुन्हा पुन्हा आरसा खाली येतो कारण स्लिप होतो,
कारण फरशी ही मऊ असते आणि त्यावरती हा आरसा उभा राहत नाही व्यवस्थित. जरी आरशाला बॅक साईडचं स्टँड असेल तरीसुद्धा हे आरसा जो आहे तो व्यवस्थित राहत नाही. जर बॅक साईडचं स्टँड असेल तर तुम्हाला हा उपाय करायची अजिबात गरज नाही आहे. जर तुम्हाला आजच्या या सगळ्या टिप्सपैकी कुठली टीप आवडली असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. डबल टेपचे घरामध्ये भरपूर असे उपयोग आपण बघितलेले आहेत. मूर्तीला चिकटपट्टी का लावायची, बामला म्हणजे झेंडूबामला चिकटपट्टी का लावायची, हे दोन्ही tips मी ऑलरेडी शेअर केलेल्या आहेत. ते व्हिडिओ आहेत ना त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की बघा. दररोज येणाऱ्या युनिक अशा नवनवीन tips असतात, त्यामुळे दररोजचे व्हिडिओसुद्धा नक्की बघत जा.
आणि या युनिक अशा tips महिलांसाठी खूप युजफुल असतात, त्यामुळे कुठलाही पोर्शन व्हिडिओचा स्किप करत पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
चला तर मग
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.